जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, ज्ञानबा तुकारामचा जयघोष करत विठ्ठलाच्या दर्शनासाठी आळंदी येथून निघालेल्या माऊलींच्या पालखीचे आज सोलापूर जिल्ह्यात धर्मपुरी येथे आगमन झाले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पालखीचे स्वागत करून माऊलींच्या पादुकांचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे व इतर अधिकारी वर्ग उपस्थित होते. पालखी सोहळ्यातील अश्वाचे पूजन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांना सेवा देण्यासाठी प्रशासनाने तयारी केली आहे. स्वच्छ पाणी, आरोग्य सेवा, शौचालये आदी सेवांचा समावेश करत वारकऱ्यांना कोणत्याही समस्या उद्भवू नयेत याची खबरदारी घेतली आहे. धर्मपुरी येथे विसावा घेतल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील पहिल्या मुक्कामासाठी नातेपुतेकडे माऊलींची पालखी रवाना झाली आहे.